आपण आपले इथले नगरसेवक आहात. तुम्ही रमेश कोरगावकर यांना कोणत्या पद्धतीने पाठिंबा देताय?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने सर्व आमचे मित्रपक्ष या सर्वांच्या वतीने शिवसेनेचे अधिकृत आणि स्थानिक उमेदवार म्हणून यांची घोषणा झालेली आहे. ज्यांनी गेली 25 वर्ष या विभागामध्ये जनतेचे अनेक प्रश्न, आम्ही डोंगराळ भागात राहतो, झोपडपट्टी भागात राहतो आणि अनेक छोट्या मोठ्या समस्या या सातत्याने नागरिकांना त्यांना फेस करावं लागतं. त्या सोडवण्यासाठी 25 वर्ष ज्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, अशा नेतृत्वाला उद्धवजींनी या ठिकाणी पुन्हा एकदा संधी दिलेली आहे. या निष्ठेने उद्धव साहेबांच्या पाठीमागे रमेशभाई कोरगावकर हे उभे राहिले आणि त्यांना पूर्ण सहकार्य केलं. त्या निष्ठेला उद्धव साहेबांनी पुन्हा एकदा संधी दिलेली आहे या भांडूप विधानसभा मतदारक्षेत्रातून आणि त्यांना या ठिकाणावरून आपण पूर्ण सहकार्य करत आहोत. आमचे सर्व मित्रपक्ष असतील, सर्व जे काय आमचे सहकारी आहेत, त्या सर्वांनी एकजुटीने या ठिकाणी भांडूपमधून पुन्हा एकदा रमेश कोरगावकरांना आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवण्याचा निश्चय केलेला आहे.
तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
Thank you.